शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच्यापूर्वी बरेचसे व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले आहेत, इतर पिकांमध्ये सुद्धा व्हिडिओ दिलेले आहेत, परंतु आत्ताच्या कंडिशनला ज्या ठिकाणी कुठेतरी थंडीचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत चाललेलं आहे, एक साधारणतः बारा अंश पंधरा अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत त्या ठिकाणी टेम्परेचर त्या ठिकाणी आलेलं आहे. मग अशा वेळेस आपण प्लॉटमध्ये नियोजन करत असताना आपल्याला कोणती काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल नक्कीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
नमस्कार, माझं नाव कृष्णा बापूराव ढगे, तालुका जालना, जिल्हा जालना. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न पंचवीस सव्वीस पंच्याहत्तर.
आपली लागवड कधीची द्राक्षाची?
दोन हजार अठराची लागवड
बरं, लागवड केल्यानंतर आतापर्यंत काय परिस्थिती होती आणि काय आता काय बदल झाला?
आहे. लागवड केल्यापासून याच्या पहिले दोन तीन टनच्या वर माल कधीच निघाला नाही आणि दहा पाच गडाच्या वर मालच नव्हता.
बरं
आता शंभर दीडशे गड आलते, पण आम्ही चाळीस पन्नास गडं ठेवले, साठ गडापर्यंत ठेवले.
बरं, आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये आज शेकडो प्लॉट आहे, बरोबर आहे? तुम्ही इतर तुमच्या बाकीच्या शेतकऱ्यांना विचारलं असेल, काय काय सांगितलं, काय माहिती मिळाली तुम्हाला?
धारकल्याणला भरपूर वेळेस गेलो मी, पण तिथं बगीचे यायचे, पण तुमचं नाव सांगितलं की बाबा डॉक्टर साहेबाकडे बगीचे दिले. मग आम्ही तुमचा शोध घेतला, म्हणजे मग घोडके पाटलाला भेटलो आणि त्यानुसार तुमच्याकडे बगीचा दिला. आता
नंतर आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत राहिलो.
हां,
मग डॉक्टर कोण, समजा डॉक्टर तर बरेच आहे ना आपले द्राक्ष बगीच्याचे. मग डॉक्टर गौंडे डॉक्टर नाशिकचे, मग यांनी ते शोधून काढला व्हिडिओ, तोच पाहत राहिले आणि आम्ही आज सक्सेस आहे.
आज माल किती माल खोडला तुम्ही, काही सांगता येईल? किती माल काढला आणि किती अजून शिल्लक
हो, याचे तीस चाळीस पन्नास गडापर्यंत काढला एका एका झाडाचा. आता त्याला चाळीस पन्नास साठ गडापर्यंत ठेवले फक्त, बाकी चट काढून टाकली भरपूर मग.
बरं ठेवलेले आहे. कामाबद्दल समाधानी आहात?
हो हो, एकदम भारी आहे.
बरोबर. आपण एप्रिलपासून बुकिंग केली होती, बरोबर.
हो हो, एप्रिल एप्रिलमध्ये
मग आता इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
किंवा या साहेबांकडे बगीचा बुकिंग करा, गावंडे सरांकडे. हे भरपूर माल काढते आणि सक्सेस आहे पूर्ण. म्हणजे म्हणजे आम्ही धारकल्याणला पण धारकल्याणला पण बगीचे पाहिले.
शून्यात होतो आपण, शून्यात होतो आम्ही, म्हणजे शून्यातच होतो आमचा, कारण की बगीचाच निघत नव्हता. आणि कंट्रोलने सांगितलं त्या वर्षी आपण जर नाही बगीचा फुटला काढून टाकणार आहे, पण एवढं मोठं उभा करायचं आणि काढायचं म्हणलं खर्च शेतीवरच खर्च करून सोपं नाही ना. पण मग खरंच आम्ही त्या सराचे इतके आभारी मानतो की लईच, मीच नाही आमचा सगळा परिवारच, कारण की आज जर डॉक्टर नसते भेटले तर आम्हाला म्हणजे बगीचा काढायची वेळ आज आमच्यावर आली असती.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हे शेतकऱ्याचं समाधान आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. कारण आपण जेव्हा जेव्हा प्रत्येक शेतकऱ्याकडे जातो कामकाज करतो, परंतु हे कामकाज केल्यानंतर त्यांनी घेतलेला अनुभव आज जवळजवळ एप्रिल छाटणीपासून त्यांच्या आपल्याकडे प्लॉट त्यांनी बुकिंग केला, एप्रिल छाटणीच्या फवारणी वेळेवर घेतल्या, त्यांचं पाणी नियोजन असेल, खत व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन असेल, हे अतिशय जशा पद्धतीने शेड्यूल आलं किंवा त्यांना दिलं त्या पद्धतीने त्यांनी कामकाज केलं. आज अतिशय मनाजोगा त्या ठिकाणी माल त्या ठिकाणी तयार झालेला आहे आणि प्लॉटसुद्धा अतिशय सुंदर आहे. जर तुम्ही त्याची ग्रीनरी बघितली, त्याचा शेंडा बघितला तर अतिशय सुंदर त्या ठिकाणी आहे. मग आता इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये जी आपण माहिती देणार आहोत, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून चांगल्यात चांगली माहिती प्रत्येक शेतकऱ्याला मिळायला मदत होईल. आता लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये कामकाज करत असताना आपण थंडीमध्ये ज्या ठिकाणी आता थंडीचं प्रमाण कमी व्हायला लागलं, ज्या छाटण्या त्या ठिकाणी लेट आहेत, अशा वेळेस थंडीमध्ये आपल्याला कोणत्या अडचणी येऊ शकतात. त्याच्यामध्ये पहिली अडचण त्या ठिकाणी आपल्याला थ्रिप्स. लक्षात घ्या, ज्यावेळेस प्लॉटमध्ये आपल्याकडे थंडीचं प्रमाण ज्या ठिकाणी वाढतं अशा वेळेस नक्कीच प्लॉटमध्ये नायट्रोजनचं प्रमाण कमी होतं आणि व्हिगर कमी झाल्यामुळे त्याच्यावरती थ्रिप्सचा अटॅक वाढतो आणि त्याच्यामुळे शेंडा गोळा होणे, पानं पानांच्या वाट्या होणे याचा प्रादुर्भाव पहिले होतो. आता याच्यासाठीच्या दोन ते तीन महत्त्वपूर्ण फवारण्या तुमच्यासाठी, त्याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला साधारणतः वीस बावीस चोवीस दिवसाच्या दरम्यान पहिला प्लॉट असताना आपल्याला पहिली फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला किसान ॲग्रोचं मॅग्नाईट घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली. त्यासोबत आपण जे आपण बुरशीनाशकसुद्धा घेतो त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकचा वापर करू शकतो. मग तुम्ही अँट्राकॉल असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, साप असेल, याच्यापैकी कुठलीही आपण एक फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याचबरोबर साधारणतः जो प्लॉट तुमचा साधारणतः तीस बत्तीस पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल अशा ठिकाणी तुम्हाला अळी आणि थ्रिप्स या दोन्हीही याचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला डेलिकेट घ्यायचं आहे शंभर मिली आणि धनकीर्ती कंपनीचं बायो नऊशे नऊ आपल्याला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आणि त्यासोबत स्कोअर शंभर मिली अशी एक आपण फवारणी घेऊ शकतो. या दोन स्टेजेसला आपण जर या व्यवस्थित फवारण्या घेतल्या, कव्हरेज चांगलं मिळवलं तर नक्कीच आपल्याला थ्रिप्सपासून बचाव त्या ठिकाणी होईल. आता हेच करत असताना आपल्याला प्लॉटमध्ये शेंडासुद्धा होणं गरजेचं राहतं. बऱ्याच ठिकाणी शेंड्याचा प्रा परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे. थंडीमुळे शेंडा त्या ठिकाणी थांबतो, झाडाचा अपटेक त्या ठिकाणी थांबतो. मग अशा वेळेस आपण फवारणीच्या माध्यमातून शेंडा तयार करून घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपण कामकाज करताना पानदेठ परीक्षणावरती सुद्धा आपण भर देणं गरजेचं आहे. जालना जिल्ह्यामध्ये जेवढेही प्लॉट असतील या प्लॉटांचे सुद्धा आपण पुढच्या आठवड्यामध्ये पानदेठ परीक्षण सर्व प्लॉटांचे त्या ठिकाणी करून घेणार आहोत. आता हे पानदेठ परीक्षणानुसार आपल्याला त्याचे स्प्रे नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रूट डेव्हलपमेंटसुद्धा आपल्यासाठी असणं गरजेची. आता फवारणीद्वारे आपण ज्या ठिकाणी पानदेठ परीक्षणामध्ये तुमची मॅग्नेशियमची कमतरता असेल, नायट्रोजनची कमतरता असेल, अशा ठिकाणी आपल्याला कुठेतरी गळीकुजीचा प्रादुर्भावसुद्धा झाला नाही पाहिजे. अशा हिशोबाने आपण मॅग्नेशियम नायट्रेट दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम, चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम, रुबिकोन अडीचशे मिली आणि त्यासोबत एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक अशी एक फवारणी आपण जर करून घेतली तर नक्कीच आपल्याला शेंड्यामध्ये चांगलं नियोजन त्या ठिकाणी करता येईल. आता हेच करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी थंडी वाढली असेल अशा ठिकाणी तुम्हाला यारा कंपनीचं यारामिला कॉम्प्लेक्स एकरी साधारणतः वीस किलोपर्यंत, त्यासोबत आपल्याला धनकीर्ती कंपनीचं कॅल्शिसल्फ एकरी साधारणतः एक लिटर, आणि त्यासोबत आपण रूट डेव्हलप होण्यासाठी आपण त्या ठिकाणी कॅल्बॉर्न ॲग्रोचं रूट कव्हर एकरी पाच लिटर अशा नियोजनानुसार जर एक डोस देऊन घेतला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये एक तीन ते चार दिवसामध्ये चांगले चेंजेस दिसून येतील. झाडाचा ग्रोथ चांगल्या पद्धतीचा दिसेल, शेंडा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा दिसून येईल. हे नियोजन करत असताना ज्या ठिकाणी तुम्ही पानदेठ परीक्षणामध्ये तुमचा अमोनिकल नायट्रोजन नायट्रेट नायट्रोजनपेक्षा जर जास्त असेल तर अशा ठिकाणी आपण अमोनियम मॉलिब्डेनम त्या ठिकाणी दोन एक एकरसाठी शंभर ग्रॅम आणि त्यासोबत पोटॅशियम शोनाईट एकरी पाच ते सहा किलोपर्यंत असा डोस आपण देऊन घेणं गरजेचं राहील. हे नियोजन जर आपण शेंडावाढीसाठी असेल तर आपण व्यवस्थित केलं तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये काळोखी असेल, त्याचा जे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल ते आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करता येईल. आता हेच करत असताना अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट की आपण कळी डिपिंग न घेता बऱ्याच वेळा शेंड्यासाठी आपण फवारणी घेतो. मग आता या जीएच्या फवारण्या घेत असताना सुद्धा आपल्यासाठी दोन फवारण्या महत्त्वपूर्ण असतील की आपण त्याच्यामध्ये काय घेऊ शकतो जेणेकरून आपल्याला पाकळीचं अंतर वाढेल, त्याचबरोबर आपली बंच साईज त्या ठिकाणी वाढेल. मग अशा वेळेस आपण ज्यावेळेस आपला बंच हिरवा कलर त्या ठिकाणी पकडतो, लक्षात घ्या कुठंतरी सुरुवातीला सफेद गड असतात, पोपटी कलर असतो, पोपटी कलर आल्यानंतर थोडा कुठंतरी हिरवा व्हायला सुरुवात होते. अशा वेळेस आपण लॉंगेशनच्या व्हरायट्यांमध्ये पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला जे घ्यायचं आहे साधारणतः वीस P P M chelated zinc शंभर ग्रॅम, त्यासोबत युरिया घ्यायचा आहे शंभर ग्रॅम. लक्षात घ्या अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी त्या ठिकाणी असेल. चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम, युरिया शंभर ग्रॅम, त्या ठिकाणी जे घ्यायचं आहे वीस पी पी एम आणि त्यासोबत बायोफोर्स डबल. लक्षात घ्या बायोफोर्स डबल आपल्याला घ्यायचं आहे साधारणतः शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे मिली किंवा दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली आणि त्यासोबत आपण बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हे बुरशीनाशक घेतल्यानंतर आपल्याला चांगलं नियोजन होईल आणि हा स्प्रे आपल्याला उलट्या पालट्या पद्धतीने त्या ठिकाणी घ्यायचा आहे. जर आपण उलट्या पालट्या पद्धतीने अशी फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याला बंचेसची साईज चांगली मिळेल, शेंड्याला चांगलं होण्यास मदत होईल आणि अशा पद्धतीने आपण नियोजन त्या ठिकाणी करू शकतो. ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर एक दोन दिवस जाऊ द्या, परत एकदा आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. त्या दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा तुम्हाला जी ए घ्यायचा आहे पंधरा पी पी एम, लक्षात घ्या जी ए घ्यायचा आहे पंधरा पी पी एम, त्यासोबत आपल्याला चिलेटेड झिंक परत एकदा शंभर ग्रॅम, त्यासोबत रुबिकॉन अडीचशे मिली आणि आपण या हा स्प्रेसुद्धा आपण उलटा पालटा घेऊन आपण फवारणी केली पाहिजे. ही फवारणी घेतल्यानंतर दोन दिवसाच्या अंतराने डावणीसाठी एक आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी घेणं गरजेची. मग त्या ठिकाणी तुम्ही ऑरांडिस अल्ट्रा, लक्षात घ्या सिंजेंटा कंपनीचं ऑरांडिस अल्ट्रा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे चाळीस मिली आणि त्यासोबत मेरो एच डी ओ शंभर मिली अशा पद्धतीने आपण जर एक फवारणी घेतली तर आपल्याला डावणीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. अशा पद्धतीचं नियोजन जर आपण केलं तर थ्रिप्स असेल, शेंडा असेल, त्याचबरोबर कळी डिपिंग न घेता आपण घडाची साईज असेल, ही अतिशय चांगल्या पद्धतीची आपण त्या ठिकाणी मिळवू शकतो. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपण नक्की पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण जे नियोजन देतो आज जर बघितलं तर शेकडो शेतकरी असे आहेत की समाधानी आहेत. तुम्ही फेसबुकला व्हिडिओ बघत असाल, यूट्यूबला व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच समाधानी त्या ठिकाणी मिळते. आज नाशिक जिल्ह्यामध्ये.